कल्याण पूर्वमध्ये घडलेल्या एका लहान मुलीच्या निर्घृण हत्येने संपूर्ण परिसर हादरला आहे. या अमानुष घटनेला न्याय मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते महेश गायकवाड यांनी पुढाकार घेत मूक मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चामध्ये स्थानिक नागरिकांसह विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. महेश गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती केली आहे की या प्रकरणातील दोषींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांना फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावी. त्यांनी यावेळी असेही सांगितले की अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे, अन्यथा समाजात महिलांच्या आणि लहान मुलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण होईल. मूक मोर्चा शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवण्याचा एक प्रभावी प्रयत्न आहे. स्थानिकांनी या प्रकरणाचा तपास वेगाने पूर्ण करून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. राज्य शासनाने या मागणीकडे लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे. त्या चिमुकलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मूक मोर्चा इथे आणलेला आहे. ज्याने हा अत्याचार केला, निष्पाप लहान मुलीचा खून केला, अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेले आहे. आज अतिशय शोकांतिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही. आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आहे आणि तिचा खून केलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा किंवा बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तसाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी, उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील. त्या आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत. त्याला राजकीय पुढारीचा वरदहस्त आहे. त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी, तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याण पूर्वेमध्ये घडली नसते. हे बघा, स्थानिक पत्रकारांना माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, अशा लोकांना या कल्याणपुरीमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे. आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला, पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला, तर मला वाटतं ही घटना घडली नसती.
एक मुलगी म्हणून, एक सर्वसामान्य जनता म्हणून या घटनेचा जाहीर निषेध. तरुणींनी, मुलींनी घराबाहेर पडावं की नाही हा या माध्यमातून प्रश्न उपस्थित झाला आहे. मी राज्य सरकारला, पोलीस प्रशासनाला हीच विनंती करते या माध्यमातून की या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मी मुलींनाही असं सांगते की कोणत्याही नराधमांनी, कोणत्याही विकृतांनी जर आपल्याला वाईट नजरेने पाहिलं तर लगेच आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावं, तरच कुठेतरी या घटनेला आळा बसेल. आणि मी जसं आतापर्यंत पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे, यापुढेही सहकार्य करावं आणि राज्य शासनाला लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा या संदर्भात मी सांगते. जय भीम, जय भारत, जय संविधान.